मार्केटमध्ये फ्रेश कोथिंबीर आलेली आहे आणि कोथिंबीर वडी बनवली नाही असं कधीच झालेलं नाही आहे. तर आज देखील सकाळी सकाळी जाऊन मार्केटमधून मी फ्रेश कोथिंबीर घेऊन आले आणि लगेचच कोथिंबीर वडी बनवली. खूपच सुंदर झाली होती. आणि कोथिंबीर वडी असा पदार्थ आहे ना, तुम्ही चहाबरोबर खा, तुम्ही चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, जेवणात खा, कधीही खा, तो नेहमीच सगळ्यांना आवडतो. तर आज आपण ना कोथिंबीर वडीची एकदम इझी रेसिपी मी सांगणार आहे, जशी मी कोथिंबीर वडी बनवते एकदम इझी आणि टेस्टी. तर हे बघा, सकाळी सकाळी मार्केटला जाऊन फ्रेश अशी कोथिंबीर घेऊन आले. आम्ही दोघेच जण असतो त्यामुळे जास्त नाही आणली, मी थोडीच आणली होती. लगेचच स्वच्छ करून घेतली, साफ करून घेतली, पानं पानं निवडून घेतली, व्यवस्थित तिला धुतली, थोडीशी सुकवू दिली, कारण की कोथिंबीरीला पाणी खूप सुटतं. आणि मग काय होतं, जेव्हा आपण कोथिंबीरीचं पीठ मळतो कोथिंबीर वडीसाठी त्यावेळेस अंदाज चुकल्यामुळे कोथिंबीरीचं पीठ ना एकदम असं पातळ होतं किंवा ते नरम पडू शकतं. त्यामुळे कोथिंबीर धुतल्यानंतर व्यवस्थित तिला पेपर टॉवेलने टॅप करून घ्या किंवा थोडं सुकू द्या, त्यानंतरच कोथिंबीर कापायला घ्या. तर कोथिंबीर धुवून स्वच्छ धुवून घेतली मी, थोड्या वेळ अशीच निथळत ठेवली आणि आता आपल्याला कोथिंबीरीला कापून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर चिरून घ्यायची आहे, बारीक चिरायची आहे. कोथिंबीर अशी मोठी मोठी नाही राहिली पाहिजे. बारीक चिरली तर ती आपल्याला जेव्हा आपण कोथिंबीरीचं पीठ मळतो कोथिंबीर वडी बनवण्यासाठी त्यावेळेस इझी होऊन जातं. त्यामुळे कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता या ठिकाणी कोथिंबीर चिरून झालेली आहे. आपल्याला कोथिंबीरीचं मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे. जेवढी आपण कोथिंबीर घेतो त्या हिशोबाने आपल्याला बेसनाचं पीठ यामध्ये ॲड करायचं असतं. म्हणून कधीही पराठे बनवायचे असतील किंवा कोथिंबीर वडी बनवायची असेल कधीही मेजरमेंटनेच घ्या, म्हणजे आपल्याला पिठाचा अंदाज येतो. तर या ठिकाणी बघा, हा डब्बा घेतलेला आहे मी आणि या डब्याने मी कोथिंबीर मोजलेली आहे. तर साधारणतः एक पूर्ण डब्बा होता आणि एका डब्याला थोडंसं कमी अशी कोथिंबीर होती, म्हणजे 2 वाट्या कोथिंबीर होत्या. तर 2 वाट्या कोथिंबीर असेल तर 1 वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे, हे प्रमाण लक्षात ठेवा. आता आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, एक मोठा चमचा जिरा आहे, एक अर्धा इंच आलं आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत. तर मी यामध्ये आलं देखील टाकते, अद्रक देखील टाकते, त्याने चव खूप छान येते. आता जेवढी कोथिंबीर असेल त्याच्या अर्धा वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कोथिंबीर मस्तपैकी चिरून घेतलेली आहे. या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट ओबडधोबड वाटून घेतलेली आहे. एक वाटीला थोडंसं कमी मी या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण कोथिंबीर मोजली त्यावेळेस ती एकदम दाबून दाबून नव्हती मोजली. ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर दाबून मोजता त्यावेळेस बेसन देखील दाबून घ्यायचं आहे. कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता लगेच आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ जे आहे ते मळून घेऊया. आता बहुतेक लोकं कोथिंबीर आणि बेसन जे आहे ते अगोदर भाजून शिजवून घेतात, त्यानंतर कोथिंबीर वडी बनवतात. पण मी नेहमीच अशी वडी बनवते आणि खरंच सुंदर होते ती. तर पीठ मळून घेऊया आपण, सगळे जिन्नस एकत्र टाकूया. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर मिठाचं प्रमाण कधीही व्यवस्थित असलं पाहिजे. जर मिठाचं प्रमाण कमी झालं ना तर टेस्ट पूर्ण बिघडते, म्हणजे टेस्ट येतच नाही. त्यामुळे मिठाचं प्रमाण हे व्यवस्थित टाकायचं. आता आपण यामध्ये 3 चमचे तेल देखील टाकणार आहोत. त्यामुळे कोथिंबीर वडी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस ती आतमधून अशी नरम मऊसूत असते आणि बाहेरून खुसखुशीत होते. तर आता लगेचच पाणी टाकायची घाई गडबड करायची नाही, कारण की ऑलरेडी कोथिंबीरमध्ये खूप जास्त पाणी असतं आणि कधी-कधी असं होतं ना की तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं पीठ जे आहे कोथिंबीर वडीचं ते मळून होऊ शकतं. त्यामुळे लगेचच पाणी टाकायची घाई गडबड नाही करायची. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ऑलमोस्ट 50% पीठ जे आहे आपल्या कोथिंबीरीच्या पाण्यामध्येच मळून झालेलं आहे आणि जास्त वेळ देखील लागत नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये हा जो आटा आहे हा मळून होतो. हे बघा, या ठिकाणी एकदम मी एकच चमचा पाणी घेतलेला आहे. ती क्लिप माझी मिस झाली काढायची. एकच चमचा पाणी घेतलेला आहे एक्स्ट्रा, बस. त्यावरती मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. म्हणजे फक्त 1 चमचा पाण्यामध्ये आपलं कोथिंबीरीचं पीठ जे आहे व्यवस्थित मळून होतं. तर या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता यावरती ना थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि एक छानपैकी आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक सिलेंडरचा आकार किंवा चौकोनी आकार तुम्हाला जसा आकार द्यायचा असेल तसा आकार तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी व्यवस्थित पीठ एकदम पातळ नसलं पाहिजे आणि एकदम घट्ट देखील नसलं पाहिजे. मीडियम कन्सिस्टन्सीचा आटा मळला गेला पाहिजे कोथिंबीर वडी बनवताच्या वेळेस. तर या ठिकाणी व्यवस्थित आपली कोथिंबीर वडीचं पीठ जे आहे व्यवस्थित मळून झालेलं आहे. अजिबात तुम्हाला फक्त बेसनच लागणार नाही खाताना, तेवढीच कोथिंबीर देखील लागेल, तेवढेच तीळ देखील लागतील आणि एक मस्त जो आपण वाटण तयार करून घेतलेला आहे त्या वाटणाचा स्वाद देखील या कोथिंबीर वडीमध्ये उतरलेला असणार आहे. आता या कोथिंबीर वडीला आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे. तर मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे, पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे, उकळायला ठेवायचं आहे. आता ही चाळणी आहे, या चाळणीला मी वरतून तेल लावून घेते. यामध्येच आपल्याला कोथिंबीरीची जी वडी आहे ती स्टीम करून घ्यायची आहे. तेल लावून झालेलं आहे आणि एका साईडला आपलं पाणी देखील छानपैकी गरम झालेलं आहे. तर आता आपण चाळणीमध्ये कोथिंबीर वडीचं पीठ ठेवूया आणि ही चाळणी कुकरवरती ठेवून देऊया. यावर ठेवूया झाकण. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला 20 मिनिटांसाठी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे.
चला तर मग 20 मिनटं झालेली आहेत आणि आपला कोथिंबीर वडी जी आहे रेडी आहे. काय सुगंध दरवळला होता पूर्ण घरामध्ये कोथिंबीर वडीचा. तुम्हाला मी दाखवते कोथिंबीर वडी झालेली आहे कसं समजायचं, तर अशा प्रकारे टूथपिक किंवा चाकू टाकून बघायचा. जर पूर्णपणे कोरडा निघाला तर कोथिंबीर वडी व्यवस्थित आतमधून देखील शिजलेली आहे आणि हे बघा हाताला देखील चिटकत नाहीये, म्हणजे कोथिंबीर वडी व्यवस्थित झालेली आहे. आता याला आपण साईडला काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर याचे आपण काप करणार आहोत, कोथिंबीर वडीचे आकार देणार आहोत. आता आपण या कोथिंबीर वडीला शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय नाही करणार आहोत. आणि ही कोथिंबीर वडी अशीच जरी खाल्ली, फक्त स्टीम केलेली, तरी खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. कोथिंबीरीच्या वड्या आता आपण कापून घेऊया. एकदम व्यवस्थित कोथिंबीरीच्या वड्या कापल्या जातात, कुठेही मध्ये तुटत नाहीत. तुम्हाला मी दाखवते किती सुंदर आकार आलेला आहे या कोथिंबीर वडीला आणि ना तेवढीच ही टेस्टी देखील झालेली होती. एवढा सुंदर कलर आला होता, एवढा सुंदर आकार आला होता. आतमधले जे आपण तीळ टाकले होते ते तीळ स्पष्ट दिसत होते. जेव्हा आपण वरतून तीळ पेरतो ना तेव्हा काय होतं, हे तीळ जे आहेत तेलामध्ये सुटून जातात आणि फारच कमी असे उरतात. पण जेव्हा आपण पीठ मळताना तीळ टाकतो त्यावेळेस तीळ आतपर्यंत राहतात. थोडंसं मी चाखलं आणि खूपच टेस्टी झालं होतं. तर लगेचच याचे एक काप करून घेतले आणि कोथिंबीर वडी जी आहे ती तळायला घेतली, शॅलो फ्राय करायला घेतली. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते कोथिंबीर वडी. जेव्हा तळली नाही तेव्हा त्याचा आकार एवढा असा हिरवागार होता. आणि जे हेल्थ कॉन्शियस आहेत ते लोकं अशीच स्टीम केलेली कोथिंबीर वडी खाऊ शकतात, पण आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत. शॅलो फ्राय केल्यामुळे काय होतं, एकतर तेल कमी लागतं आणि जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी देखील एक चांगली गोष्ट आहे. आणि तळल्यानंतर तेल वाचत नाही, म्हणजे तेल उरत नाही, ही मेन गोष्ट. नाही तर मग तळणीचे पदार्थ केल्यानंतर जे तेल उरतं मग त्या तेलाचं काय करायचं, आणि प्रत्येक वेळेस ते तेल वापरू शकत नाही, मग ते फेकण्यामध्ये जातं. त्यामुळे ज्या गोष्टी शॅलो फ्राय होऊ शकतात त्या गोष्टी शॅलो फ्राय करायच्या. तर या ठिकाणी मी एक 5 ते 7 चमचे तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत त्या मस्तपैकी शॅलो फ्राय होणार आहेत. तर तेल गरम करून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती मस्तपैकी या ज्या कोथिंबीर वड्या आहेत दोन्ही बाजूंनी अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. खूप खरपूस भाजून होतात, कलर सुंदर येतो, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि एक नंबर ही कोथिंबीर वडी होते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा ही रेसिपी. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणात नक्की ट्राय करा, आल्याचा वापर करा, खरंच खूप सुंदर आणि खूप टेस्टी होते. तर मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने आपल्याला ह्या कोथिंबीर वड्या गोल्डन रंग येईपर्यंत छान अशा खरपूस खमंग भाजून घ्यायच्या आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर एक 4 ते 5 मिनटं दोन्ही साईडनी खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण याला एक टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि आपल्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि एक नंबर बनेल. अजिबात कुठेच तुमच्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत फसणार नाही आहेत. आणि कोथिंबीर वड्यांसारखेच आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या अशा रेसिपीज आहेत, त्या नक्की चेकआउट करा, तुम्हाला नक्की आवडतील. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीर वड्या या ठिकाणी तयार आहेत. बाहेरून कशा क्रिस्पी दिसत आहेत आणि आतमधून ना त्या तेवढ्याच अशा नरम आणि सॉफ्ट होत्या, म्हणजे खाताना मजा आली. तर नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आणि या रेसिपीबरोबरच खूप सारे असे माझे व्लॉग्स आहेत आपल्या चॅनलवरती. त्याचबरोबर आमची कलकत्त्यामधली जीवनशैली, आम्ही कलकत्त्यामध्ये कसे राहतो, कोणकोणत्या गोष्टी आहेत बघण्यासारख्या आहे, असे खूप सारे व्लॉग्स व्हिडिओज चॅनलवरती आहेत, नक्की चेकआउट करा. कोथिंबीर वडीचा नक्की आनंद घ्या. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.